iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. रामटेक येथील पत्रकार राजू कापसे राज्यपालांच्या हस्ते सन्मानित. पंढरपुर येथे सन्मान सोहळ्यात झाला भव्य सत्कार. व्हॉइस ऑफ मीडियाचे पंढरपुर येथे अधिवेशन थाटात संपन्न. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शाखा रामटेकचे अध्यक्ष तथा पत्रकार राजु कापसे यांना राजस्थान राज्यपालचे हरिभाऊ बागडे यांचे हस्ते राज्यस्तरीय उत्कृष्ट तालुकाध्यक्ष पुरस्काराने नुकतेच पंढरपुर येथील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या अधिवेशनात सन्मानित करण्यात आले. पंढरपुर येथे झालेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या राज्य शिखर अधिवेशनात हे पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी उद्योजक राणा सूर्यवंशी, इस्कॉन प्रकल्प प्रमुख परमपूज्य प्रल्हाद दास, अमेरिकेचे श्रीकृष्ण चैतन्य महाराज, संघटनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, महासचिव दिव्या भोसले, राष्ट्रीय कार्याध्यक्ष संजय आवटे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यातील केवळ पाच तालुकाध्यक्षांना हा पुरस्कार देण्यात आला हे विशेष. त्यामध्ये राजु कापसे हे सुद्धा आहेत. रामटेक तालुक्यात अध्यक्ष राजु कापसे यांनी व्हॉइस ऑफ मीडियाची शाखा स्थापन केल्यापासून अनेक छोटी मोठी कामे पार पाडत शाखेचे नाव दूरवर पोहोचवले. आपल्या प्रेमळ स्वभावाच्या माध्यमातून त्यांनी रामटेकातच नव्हे तर आसपासच्या इतर अनेक तालुक्यात संघटनेच्या शाखा सुरू करण्यात व संघटना मजबूत व मोठी करण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. या सर्व कामाची दखल घेत राज्यस्तरीय निवड समितीने राजु कापसे यांची या पुरस्कारासाठी निवड केली होती. त्यांच्या या निवडीबद्दल रामटेक शाखा सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. पंढरपुर येथील अधिवेशनात यावेळी नागपूर जिल्ह्यातून व्हॉइस ऑफ मीडिया नागपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप घोरमारे, मौदा तालुका अध्यक्ष संदीप गौरखेडे, व्हॉइस ऑफ मीडिया रामटेक शाखा उपाध्यक्ष रुपेश वनवे, कोषाध्यक्ष रामरतन गजभिये, पारशिवनी शहर प्रतिनिधी सुनील डोमकी, कैलास निघोट, राजू गुप्ता, दीक्षित महाराज, हिंगणा अध्यक्ष इंगळे सर, गजभिये सर आदी उपस्थित होते. राजु कापसे यांच्या या सन्मानाबद्दल तथा हा उत्कृष्ट पुरस्कार मिळाल्याबद्दल नागपूर जिल्हा अध्यक्ष तसेच नागपूर जिल्ह्यातील सर्वच तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी तथा व्हॉइस ऑफ मीडिया सदस्य यांनी राजु कापसे यांचे मनपूर्वक स्वागत केले आहे. राजु कापसे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट तालुकाध्यक्ष पुरस्काराने सन्मानित करताना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर्स इशिका धार्मिकची रिपोर्ट.